नमस्कार अमरावती किमान तीन तीन चार चार मुलं तीन तीन चार चार मुलं तीन तीन चार चार मुलं आपले हिंदू लोकांनी केले पाहिजे म्हटलं की मला चार बायका आहे एकोणीस मुलं आहे काय सांगतात मी खूप स्पष्ट म्हटलेलं आहे की एक मौलाना आहे की कोण आहे देवालाच माहित आहे पण ते खुलेआम असं म्हणतात आहे की मला चार बायका आणि एकोणीस मुलं आहे म्हणतात आणि मला त्या गोष्टीची लाज वाटते की माझं कोरम एकोणीस मुलांचं जे मला पाहिजे होते ते तीस पस्तीस मुलं पाहिजे होते आणि ते कोरम मी पूर्ण करू शकलो नाही म्हणे आणि त्या गोष्टीसाठी मला आजही नाराजगी वाटते तर मी सगळे हिंदूंनाही सांगन की ते जर खुल्या म्हणतात आहे चार बायका आणि एकोणीस मुलं तर आपण किमान तीन तीन चार चार मुलं आपले हिंदू लोकांनी केले पाहिजे या ज्या पद्धतीने डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत आहे बोलून तर मला वाटते की आपणही हिंदू हिंदुस्थानमध्ये या भूमीमध्ये जन्माला आलो आहे त्यांचा विचार आहे या हिंदुस्थानाला पाकिस्तान बनवण्याचं एवढे एवढे संख्याने पोरं मुलं पैदा करून तर आपण एक एक मुलांवर का संतुष्टी करत आहे चार चार तीन तीन चार चार मुलं आपणहीसुद्धा केले पाहिजे त्याच्यामध्ये काही दुम्मत आपण कोणी ठेवली नाही पाहिजे अजित पवार शरद पवार सुरू आहे मला असं वाटते की पवार साहेब आमचे खूप वरिष्ठ नेता या महाराष्ट्राचे आणि देशाचे त्यांच्या बाबतीत आणि अजितदादा आणि हे सगळे परिवार आहे पहिलेही हे परिवारच होते आणि अजितदादानी स्पष्ट म्हटलं होतं की मला पवार साहेबांनीच बी जे मध्ये जाण्या आग्रह केला होता आणि जेव्हा सेव्हन्टी टू आवर्स की दोन दिवसामध्ये त्यांची सत्ता बसली आणि तुटली होती तेव्हा स्पष्ट शब्दामध्ये दादांनी म्हटलं होतं की पवार साहेबांनीच मला पाठवलं होतं आणि ते पाठवल्यानंतर ते सगळं परिवार आहे कधी ना कधी तर परिवार एक होतेच आणि ते झाले तर चांगलंच आहे आहे मात्र अमरावतीमध्ये अजित पवारचा गट जो आहे तो वेगळा लढण्याची शक्यता आहे त्यांनी असं सांगितलं पण आहे कशा प्रकारे युती असणार अमरावती आम्ही सुद्धा आग्रह करत आहे की आम्हाला आमचे विचारधाराचे जे लोक आहे त्याच पक्षासोबत आम्ही काम केलं पाहिजे आणि त्याच पक्षासोबत आम्ही युतीमध्ये अमरावतीमध्ये काम केला पाहिजे आणि ती आग्रह आमचं आमचे वरिष्ठ नेते आमचे नेत्यांकडून काय किती जागा अमरावतीमध्ये लढणार आहे भाजप ते आमचे वरिष्ठ नेते ठरवतील पार्लमेंटरी बोर्ड आहे आमचं भारतीय जनता पार्टीचं आणि जे त्यांचे आदेश नाही त्याप्रमाणे इथे टिकटा वाटप होईल घोषणा होणार आहे उद्धव ठाकरे ते मजबुरी चनाव उद्धव ठाकरे जनाब उद्धव जी झालेले आहे त्यांना आता जे नगर परिषद नगरपंचायतचे जे निकाल लागले पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही ठिकाणी ते त्यांचेच कार्यकर्त्यांसाठी बाहेर निघाले नाही आणि जे सीटा आहे तिथून स्पष्ट होत आहे की उद्धव ठाकरेजींची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये काय झाली आहे आणि त्याच पद्धतीने कितीही त्यांनी कोणीही सोबत आला तरी त्यांची परिस्थिती जे महाराष्ट्रामध्ये नगराध्यक्ष नगरपंचायतमध्ये जे निकाल त्यांच्या बाजूनी आला तिचीपेक्षाही बत्तर परिस्थिती पूर्ण मुंबईमध्ये राहणार आहे आणि मुंबईमध्ये हा आमचा भगवा आणि कमळ इथंच झंडा लागणार आहे